आमची प्रोसेस कालच चालत होती की बुराटोल्यामध्ये रोकड म्हणून, पण आज तुम्ही ना रोखल्या ना, अच्छा झाला. नब्बे पर्सेंट काम पर्सेंट.
अ, नमस्कार, मी विजय बिसेन, मी ग्राम सितेपार येथे एक नागरिक आहे. अ, आमच्या गावातून जो अ, खनिकर्म विभाग नाही जे ट्रक वगैरे चालत आहेत ते इलिगली चालत आहेत. हा रस्ता अ, आपला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत बांधण्यात आलेला आहे. या ट्रकचे लिमिट फक्त दहा टन अ, मान अ, वाहक क्षमताची आहे, पण याच्यातून चाळीस चाळीस पन्नास पन्नास टनतून माल जात आहेत. ह्या ट्रकमुळे काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्ही इथून बघू शकता की इथून जे यांचे गिट्टे आहेत ते गिट्टे सांडत जात असते, त्याच्यावर मुरुम सांडत जात असते. शाळेतून येणारे जाणारे जे मुलं आहेत त्यांचे अपघात होत असते. गुरंढोरं वगैरे याच्यामुळे अ, खूप सारे अपघात झालेले आहेत. आम मी ह्याच्या आधी आम्ही आमचे गावचे सरपंच साहेब यांच्यासोबत आम्ही एक अ, म- मुख्य वाहतूक निरीक्षक अ, केसकर साहेब यांच्यासोबत सुद्धा भेट झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही एक लेटर आपला पोलीस स्टेशनला दिलेला आहे, एक तहसीलदारला दिला आहे, एक खनिकर्म अधिकारीला सुद्धा दिलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की नियमानुसार इथून जे ट्रकची वा- वाहन क्षमता आहे ती फक्त दहा टनची आहे. दहा ट्रकच्या दहा टनच्या वर इथून कोणताही ट्रक जायला नको, कारण की ह्यांच्यामुळे आम्ही आपलं गावाचं नुकसान का बरं करायचं, आम्ही आपल्या प्राणाची आहुती का बरं द्यायचं?
हो, सेफ्टी.
आमचा एवढंच मुद्दा आहे, बस क्लिअर. आता ह्याच्यानंतर आपले आर टी ओ साहेब वगैरे येत आहेत, केसकर साहेब वगैरे, त्याच्यानंतरची कारवाई आता पुढे होईल.
ठीक आहे, मी एक काम एक काम
मेरा नाम अश्विन जगन्नाथ बिसेन है. आज हम लोहारा बीएससी थर्ड सेमेस्टर का पे, पेपर देने के लिए गए तो तो आज रास्ते में ट्रक वाले ने <clears throat> जानबूझ के ब्रेक मारा. हम उसके पीछे होते हुए भी उसने पीछे नहीं देखा तो हमारी गाड़ी डायरेक्ट उसके चक्के के नीचे गई और हम मेरे को यहाँ पे लगा है. हम तीन लोग थे, इसी वजह से हमने उनके ट्रेन ट्रक ट्रक वगैरह रोके गए हमारे गांव में.
अ, तुम और क्या बोलोगे इसके बारे में?
ये ट्रक पूरे परमानेंट के लिए बंद होना चाहिए सर, ये वाले रोड से, क्योंकि आमगांव जाने तक के पूरी पूरी डस्ट आती है हमारे आंखों में, पूरे कपड़े खराब हो जाते हैं सर. और जगह जगह पूरे खड्डे हैं, आमगांव जाने तक की पूरी व्यवस्था खराब है और ये और ओवरलोडिंग चलती है ट्रक वगैरह. शासन ने इसकी तरफ पूरा हंड्रेड परसेंट ध्यान देना चाहिए.
अ, नमस्कार, मी विजय बिसेन, मी ग्राम सितेपार येथे एक नागरिक आहे. अ, आमच्या गावातून जो अ, खनिकर्म विभाग नाही जे ट्रक वगैरे चालत आहेत ते इलिगली चालत आहेत. हा रस्ता अ, आपला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत बांधण्यात आलेला आहे. ह्या ट्रकची लिमिट फक्त दहा टन अ, मान अ, वाहक क्षमताची आहे, पण याच्यातून चाळीस चाळीस पन्नास पन्नास टनतून माल जात आहेत. ह्या ट्रकमुळे काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्ही इथून बघू शकता की इथून जे यांचे गिट्टे आहेत ते गिट्टे सांडत जात असते, त्याच्यात मुरुम सांडत जात असते. शाळेतून येणारे जाणारे जे मुलं आहेत त्यांचे अपघात होत असते. गुरंढोरं वगैरे याच्यामुळे अ, खूप सारे अपघात झालेले आहेत. आम मी ह्याच्या आधी आम्ही आमचे गावचे सरपंच साहेब यांच्यासोबत आम्ही एक अ, म- मुख्य वाहतूक निरीक्षक अ, केसकर साहेब यांच्यासोबत सुद्धा भेट झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही एक लेटर आपला पोलीस स्टेशनला दिलेला आहे, एक तहसीलदारला दिला आहे, एक खनिकर्म अधिकारीला सुद्धा दिलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की नियमानुसार इथून जे ट्रकची वा- वाहन क्षमता आहे ती फक्त दहा टनची आहे. दहा ट्रकच्या दहा टनच्या वर इथून कोणताही ट्रक जायला नको, कारण की ह्यांच्यामुळे आम्ही आपलं गावाचं नुकसान का बरं करायचं, आम्ही आपल्या प्राणाची आहुती का बरं द्यायचं? आमचा एवढंच मुद्दा आहे, बस क्लिअर. आता ह्याच्यानंतर आपले आर टी ओ साहेब वगैरे येत आहेत, केसकर साहेब वगैरे, त्याच्यानंतरची कारवाई आता पुढे होईल.
सर, मला हे सांगा, सितेपार गावामध्ये आज ओव्हरलोडिंग टिकटर ट्रक पकडले आहेत गावकऱ्यांनी, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
जशी आम्हाला तक्रार प्राप्त झाली तर आम्ही त्वरित इथे येऊन जी जी वाहने इथे आ आढळलीत त्यांच्यावर आता आम्ही त्यांचे सर्व वाहनांचे कागदपत्र तपासून मोटर वाहन कायद्याच्या नुसार, नियमानुसार जी कारवाई त्यांच्यावर शक्य आहे तसे चालान जे जे त्याच्यामध्ये आम्हाला नियमच्या बाहेर आढळतील वाहने त्यांच्यावर शासनाच्या मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करून त्यांना चालान जारी करण्यात येणार आहे.
ओव्हरलोड ओव्हरलोड
ओव्हरलोड सर, ज्यामध्ये ओव्हरलोड असेल त्या त्यांच्यावर
आणि ओव्हरलोड जे वाहनं उभी आहेत सध्या त्यांना आता आम्ही काटा करण्याकरता घेऊन जात आहोत.
आमच्या माहितीप्रमाणे या रोडची क्षमता
काटा करून झाला की जर त्याच्यामध्ये ते ओव्हरलोड आढळले तर त्यावर ओव्हरलोड संदर्भात जी कारवाई आहे ती करण्यात येईल.
आमच्या माहितीप्रमाणे सर, या रोडवरती दहा दहा टन ची क्षमता आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ती क्षमता आहे. त्याबद्दल मोटर वाहन कायद्यानुसार त्याबद्दल मला कल्पना नाही याची. त्या मोटर वाहन कायद्यामध्ये त्या बाबतीत काही रस्त्याच्या टर्नेजबद्दल काही दिलेलं नाही, तर ते आमचे वरिष्ठ सांगू शकतील त्याबद्दल.